दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे पंधरा जागांवर महायुतीचा दणदणीत विजय, तर महाविकास आघाडी पन्नास आणि तेवीस जागांवर इतर आघाड्यांचा विजय.
राजा ठाकरेंची शिवसेना शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा सुपडा साफ. एकशे वीस नगरपालिकांवर भाजपाचा झेंडा. शिवसेनेची सत्तावन्न, राष्ट्रवादीची अडतीस नगरपालिकेवर सत्ता. ठाकरेंची शिवसेना दहा तर शरद पवारांची राष्ट्रवादी आठ नगर परिषदांवरती विजयी.
सर्वांच्या मेहनतीमुळे महायुतीला अभूतपूर्व यश. मुख्यमंत्री फडणवीसांची प्रतिक्रिया, एकही नेत्यावर मी टीका केली नाही, केवळ विकासावर मतं मागितली. भारताच्या इतिहासातली अशी पहिली निवडणूक असेल, फडणवीसांचं वक्तव्य.
सांगोल्यात माजी आमदार शहाजी बापू पाटलांनी लाख राखला गड. सतरापैकी सतरा जागांवर बाजी. सांगोला नगराध्यक्षपदाचे उमेदवार आनंदा माने पाच हजार पाचशे पन्नास मतांनी विजयी.
कागल नगरपालिकेमध्ये शिंदे सेनेच्या संजय मंडलिक यांना धक्का. कागल नगर परिषदेत तेवीस पैकी तेवीस जागा जिंकल्या. नगराध्यक्षपदी सविता प्रताप माने विजयी.
मालवणमध्ये निलेश राणेंचा भाऊ नितेश राणेंना धक्का. वीस पैकी दहा जागांवर शिंदेच्या शिवसेनेचा विजय. ठाकरेंच्या शिवसेनेचा चार जागांवर विजय, एक अपक्ष विजय.
नाशिकमध्ये शिंदेंची शिवसेना ठरला सर्वात मोठा पक्ष. अकरा पैकी पाच जागांवर शिंदेंच्या शिवसेनेचे नगराध्यक्ष. महाविकास आघाडीचा सुपडा साफ, एकही नगराध्यक्ष नाही. त्र्यंबकेश्वरमध्ये मंत्री गिरीश महाजनांना धक्का, शिवसेनेची बाजी.
अजितदादांचं पुणे जिल्ह्यावर वर्चस्व कायम. पुणे जिल्ह्यात सर्वाधिक नगराध्यक्ष विजयी. सतरा पैकी दहा जागा दादांकडे, एक जागा युतीकडे.
रायगडच्या रोहा नगर परिषदेमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीने गड राखला. राष्ट्रवादीचे तब्बल अठरा उमेदवार विजयी. रोह्यातून कोण हद्दपार झालं हे जनतेनं दाखवून दिलं. सुनील तटकरेंचा महेंद्र दळवींना टोला.
निकाल लागता श्रीवर्धनमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला धक्का. श्रीवर्धनमधील ठाकरेंच्या शिवसेनेचे विजयी नगराध्यक्ष शिंदेच्या शिवसेनेत जाणार. नगराध्यक्ष अतुल चौगुले मंत्री भरत गोगावले यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश करणार.
बीडमध्ये सहा नगरपालिका निवडणुकांच्या निकालामध्ये महायुती महायुतीला कल. भाजपचे दोन आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला दोन जागा. तर